ओम श्री परमात्मने नमः. नामदेव गाथा मंगलाचरण. प्रथम नमो गजवदनु, गौरी हराचा नंदनु, सकळ सुरवरांचा वंदनु, मूषक वाहनु नमियेला. त्रिपुरावधी गणाधिपती, हरे पूजिला भावे भक्ती, एके बाणे त्रिपुर पाडिला क्षिती, तै पशुपती संतोषला. इंद्रादिकी अष्टलोकपाळी, लंबोदरू पूजिला कनक कमळी, त्यासी प्रसन्न झाला तये वेळी, म्हणून सकळी पूजिला. सटवे रात्री मदनू शंभरे नेला, प्रद्युम्न समुद्रा माझे टाकीला, तै कृष्णे विघ्न हरू पूजिला, प्रद्युम्न आला रती सहित. पूजिला साही चक्रवर्ती, त्यांची या पुरती आरती, युधिष्ठिरे पूजिला चतुर्थी, राज्यप्राप्ती झाली तया. म्हणून सुरवरी केली पूजा, त्रिभुवनी आणि कनाही दुजा, विष्णुदास नामा म्हणे स्वामी माझा, भावे भजा एकदंता. प्रारंभी शंकर पार्वतीचा पुत्र गजानन यास मनोभावे वंदन करतो. हा गजानन सर्व ही सुरश्रेष्ठ यांना वंदनीय असून त्याचे वाहन मूषक म्हणजे उंदीर आहे. त्रिपुरासुराचा वध शंकरांनी केला, त्यासाठी त्यांनी भक्तिभावाने विघ्नहर्त्या गजाननाचे पूजन केले. त्यामुळे केवळ एकाच बाणाने त्रिपुरासुराचा नाश केला. त्यामुळे शंकरांना संतोष प्राप्त झाला. एके वेळी इंद्रासह अष्टादी लोकपालांनी सुंदर सुंदर सुवर्ण कमळांनी गजाननाची पूजा केली. त्यावेळी गजानन प्रसन्न झाले आणि सर्वांनी शास्त्रशुद्ध पूजा केली. षष्ठी पूजनाचे वेळी शंभरासुराने मदनास समुद्रात फेकून दिले. हा मदन प्रद्युम्न रूपाने रात्रीच्या वेळी रुक्मिणीच्या पोटी आला होता. त्यावेळी त्याचे पिताश्री श्रीकृष्ण यांनी विघ्नहर गजाननाचे पूजन केले. त्यामुळे प्रद्युम्न हा आपली भार्या रतीसहित परत आला. सहा राजनीतींच्या अंगांनी युक्त चक्रवर्ती राजाने संकट निर्माण झाल्यामुळे गणेशाचे पूजन केले. त्यामुळे त्यांचे संकट नाहीसे झाले. धर्मराजाने संकष्ट चतुर्थीचे व्रत केले आणि प्रेमभावनेने श्री गणेशाची पूजा केली. त्यामुळे त्याचे राज्य त्याला परत मिळाले. याप्रमाणे सुरश्रेष्ठांनीही गणेशाचे शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजन केले. या त्रिभुवनामध्ये गजाननासारखे दुसरे दैवत नाही. विष्णुदास संत नामदेव महाराज म्हणतात, माझा स्वामी श्री गजानन आहे. या एकदंत गणपतीचे आपण सर्वांनी मनोभावे पूजन करावे.